नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे बावीस फेब्रुवारी gurupushyamrut योग आणि त्यासोबतच गुरुवार पण आहे. तर अतिशय शुभ असा योग मानला जातो. तर या दिवशी आपण ज्या काही सेवा आणि उपाय करतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा आणि कोणत्या उप कोणते उपाय करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या gurupushyamrut योग हा सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी चालू होणार आहे, तर तो संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी गुरुवार पण आहे आणि त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असते आणि या दिवशी केलेल्या सेवांचे अनंत कोटीने फळही आपल्याला मिळते. तर ज्या सेवा तुम्ही करणार आहेत तर त्याचे फळ हे आपल्याला चांगलेच मिळणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून सर्वांनी या सेवा आणि उपाय नक्कीच करा. तर ज्यांना कोणाला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे तर त्यांनी अवश्य या दिवशी सुरुवात करावी, कारण अतिशय चांगला योग आहे. तर श्रद्धा आणि भक्तीने तुम्ही या सेवा केल्या तर नक्कीच त्याचे योग्य ते फळ तुम्हाला मिळेल. तर या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्याही आपल्याला सेवा करायच्या असतात. तर जो वेळ सांगितलेला आहे तर त्या वेळेमध्ये gurupushyamrut योगाचा तर या वेळेमध्ये तर तुम्ही केव्हाही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिच्या सेवा व उपाय करू शकता. तर माता लक्ष्मीच्या माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंच्याही आपल्याला सेवा करायच्या आहेत, पूजा करायची आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे. तर माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे किंवा फोटो असेल तर तो फोटो पुसून घ्यायचा आहे. तर माता लक्ष्मीला ज्या वस्तू आवडतात तर त्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. त्यासोबतच भगवान विष्णूंना पिवळे पदार्थ आवडतात तर तेही तुम्ही त्यांना अर्पण करू शकतात. म्हणजेच पिवळी फुले, पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई, केळी, तर हेही तुम्ही त्यांना नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. यासोबतच आपल्याला या दिवशी आपल्या कुलदेवतेचीही पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राची एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. तर कमळगट्ट्याची माळ असेल तर त्यावरही तुम्ही या मंत्राची या मंत्राचा जप करू शकता किंवा जी माळ असेल तुमच्याकडे तर त्या माळेवरही तुम्ही जप करू शकता. तर एक माळही तुम्ही जप करू शकता किंवा त्यापेक्षा जास्तही तुम्हाला जर जप करायला जमलं तर तेही तुम्ही करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही उद्याच्या दिवशी त्यांची सेवा करू शकता, नामस्मरण करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे जर कृष्णाची मूर्ती असेल तर दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करायचा आहे आणि कृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर दक्षिणावर्ती शंखाने कृष्णाचा अभिषेक केला तर आपल्याला धनधान्यामध्ये अत्यंत वाढ होते आणि आपल्याला लाभही होतो. तसेच या शंखाची रोज पूजा केल्याने ज्यांचे अडकलेले पैसे आहेत तर तेही लवकर मिळतात. तर व्यवसाय चालण्यासाठी कोणताही व्यवसाय असो मत तर तो व्यवसाय चांगला चालण्यासाठी आपल्याला gurupushyamrut योगाच्या दिवशी पारद लक्ष्मीची स्थापना करायची आहे. तर ही लक्ष्मी धन खेचण्याचे काम करते, त्यामुळे तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी आपल्याला पारद लक्ष्मीची स्थापना करायची आहे.
तर ज्यांचा व्यवसाय आहे त्यांनी ही लक्ष्मी स अवश्य स्थापन करा. तर अकरा वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या लक्ष्मीची स्थापना करायची आहे. तर तुमच्याकडे जर पारद लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही जी कोणती लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याचीही तुम्ही सेवा करू शकता. तर नोकरीमध्येही प्रगती होते. त्याचबरोबर एकाक्षी नारळ असेल तर त्याचीही आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर हे देवी लक्ष्मीचंच एक रूप मानलं जातं. तर धनधान्य मिळतं. नोकरी व्यवसायात प्रगती होण्यासाठी लक्ष्मी नारायणाची आपल्याला पूजा करायची आहे या दिवशी. त्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर कोणत्या सेवा करायच्या आहे तर बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी कनकधारा स्तोत्र पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्यासोबतच श्रीसुक्ताचेही पठण करायचं आहे. तर यापैकी एक तरी पठण तुम्ही करू शकता. पण उद्याचा दिवस हा अतिशय शुभ दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही या हे सर्वही तुम्हाला पठण करायला जमलं तर सर्वही पठण करा. त्यासोबतच सिंधकुंजिका स्तोत्राचेही आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. तर यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या हळूहळू कमी व्हायला लागतील. तर श्रद्धेने तुम्ही या सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळेल. तर यातील रोज एक जरी स्तोत्र म्हटलं तरीही तुमच्या आर्थिक समस्या या कमी होण्यास मदत होतील. त्याबरोबरच या दिवशी थोडं तरी आपल्याला सोनं घ्यायचं आहे. तर या दिवशी सोनं घेतलं, थोडं तरी सोनं घेतलं तर आपल्यावर सोनं मोडण्याची कधी वेळ येत नाही. त्यासोबतच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचेही पालन करायचे आहे आणि आपल्याला गणपतीचीही पूजा करायची आहे. तर मानसिक शांतीसाठी पिवळे पदार्थ तुम्ही या दिवशी दान करू शकता. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाला पाणी आणि कच्चं दूधही उद्याच्या दिवशी अर्पण करायचं आहे. त्यासोबतच हरभऱ्याची डाळ आणि केसर केसरचंही तुमच्या जेवणामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे उद्याच्या दिवशी. त्यासोबतच कोणाला उधार दे द्यायचं नाही आणि कोणाकडनं उधार घेऊ घ्यायचं पण नाही उद्याच्या दिवशी. त्यासोबतच श्रीयंत्राचीही आपल्याला पूजा करायची आहे. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चनही तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. उद्याच्या दिवशी नक्कीच गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या या सेवा नक्कीच करा. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या नक्कीच कमी होतील. तर तुम्हाला रोजही या सेवा किंवा यापैकी एक एका एक जरी सेवा करायला जमली तर नक्कीच करा. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसतील. तर अवश्य तुम्ही उद्या या सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.